राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे सगळ्यांनाच वेध लागले आहेत. गेली अनेक वर्ष रखडलेल्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने हिरवा कंदील दिला आहे. निवडणुकांसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला, निवडणूक कधी पार पडणार आहेत, जाणून घेणार आहोत सविस्तर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मे दोन हजार एकवीस पासून रखडल्या आहेत. ओबीसी आरक्षणासंबंधी न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती, त्यामुळे या निवडणुका रखडल्या होत्या. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकांसंदर्भात आता मोठा निर्णय जारी केला आहे. त्यावर निर्णय देत या निवडणुका ओबीसी आरक्षणानुसारच घेण्यात याव्यात असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यानुसार नवीन प्रभाग रचनेचे आदेश राज्य सरकारने दिले होते. वॉर्ड किंवा प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने सांगितले आहे. तर या संबंधित दोन याचिका न्यायालयाने फेटाळल्या आहेत. त्यामुळे राज्य सरकारने जारी केलेल्या नव्या आदेशानुसार नवीन प्रभाग रचनेनुसारच राज्यातील निवडणुका होणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाने या संबंधित गेल्या महिन्यात म्हणजे सहा मे दोन हजार पंचवीस रोजी निर्देश देऊन राज्य सरकारला निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. राज्य सरकारला प्रभाग रचना करण्याचा अधिकार हा पूर्णपणे दिल्याने त्यावेळी कोर्टाने सांगितले होते. त्यानुसार राज्य सरकारने नवीन प्रभाग रचनेचे आदेशही दिले होते. परंतु लातूरमधील औसा नगरपालिकेसंबंधी एक हस्तक्षेप याचिका दाखल करण्यात आली. त्यामध्ये नवीन प्रभाग रचनेवर आक्षेप घेण्यात आला होता. त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली आहे. तर याआधी दोन महिन्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला ओबीसी आरक्षणावरून काही निर्देश दिले होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चार आठवड्यात नोटिफिकेशन काढा आणि चार महिन्यांच्या आत निवडणुका घ्या असे न्यायालयाने सांगितले होते. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस पर्यंत जी ओबीसी आरक्षणाची स्थिती होती त्यानुसारच स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका घ्या असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या कार्यकाळात कार्यवाही करावी असंही न्यायालयाने म्हटलं होतं. तर सन दोन हजार बावीस मध्ये जी प्रभाग रचना झाली होती तो कायदा रद्द करण्यात आला. तर दोन हजार सतराच्या पुनर्रचनेनुसार निवडणूक होणार आहेत. तर या संदर्भात आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी या निर्णयाचे स्वागतच केले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार सतरा मध्ये करण्यात आलेल्या प्रभाग रचनेनुसार होतील असे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले. तर यामुळे ओबीसी आरक्षणातील सारे अडथळे आता दूर केले जातील अशी प्रतिक्रिया भुजबळ यांनी दिली आहे. त्यामुळे आता नवीन प्रभाग रचनेनुसार होणाऱ्या निवडणुकांबाबत तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. धन्यवाद.